प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि बांधवांनो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना नमस्कार आणि खूप खूप शुभेच्छा. प्राचीन भारतातील अद्भुत कथा या मालिकेच्या पाचव्या भागात आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आता कथा सरित्सागरच्या पहिल्या लंबकाच्या दुसऱ्या तरंगामध्ये वर्णन केलेल्या वररुचीच्या जन्मकथेला आपण सुरुवात करूया. तुम्हाला आठवत असेलच की देवी पार्वतीच्या शापामुळे तिचा पुष्पदंत नावाचा गण मानवी रूपात जन्माला आला होता. त्यावेळी त्याचं नाव होतं वररुची. वररुची या शब्दाचा अर्थ चांगल्या आणि अद्भुत गोष्टींमध्ये रस घेणारा म्हणजे वररुची. तर चला मंडळी, तुम्हाला वररुची म्हणजेच मानवी रूपात आलेल्या पुष्पदंताची गोष्ट सांगतो. मंडळी, मागील भागात उल्लेख केल्याप्रमाणे प्राचीन काळी भारताच्या उत्तरेकडील भागात कौशांबी नावाचं एक शहर होतं. महाभारत युद्धानंतर पांडवांच्या पुढील पिढ्यांनी आपली राजधानी हस्तिनापूरहून कौशांबीला हलवली. तर मंडळी, वररुची काणभूतीला आपली गोष्ट सांगत आहे की याच कौशांबी शहरात सोमनाथ नावाचा एक ब्राह्मण होता. त्याचं दुसरं नाव अग्निशिख होतं. त्यांच्या पत्नीचं नाव वसुदत्ता होतं. वसुदत्ता ही तिच्या मागील जन्मात एका मुनिवंशातील कुटुंबातील मुलगी होती. शापामुळे ती आता मानवजातीत जन्माला आली होती. मी वसुदत्तेच्याच गर्भातून जन्मलो. मी लहान असताना माझे वडील गेले, म्हणूनच माझी आई वसुदत्ता हिनंच मला खूप कष्ट सोसून वाढवलं. एकदा काय झालं, दोन ब्राह्मण रात्री आमच्या घरी राहण्यासाठी आले. दोघेही खूप लांबचे अंतर चालल्यामुळे बरेच थकले होते. ते आमच्या घरात राहत असताना एक दिवस घराबाहेर मृदुंगाचा आवाज ऐकू आला. तो मृदुंगाचा आवाज ऐकून माझ्या आईला तिच्या पतीची आठवण झाली. पतीची आठवण येताच ती मला गदगदलेल्या आवाजात म्हणाली, मुला, तुझ्या वडिलांचा मित्र नंद नावाचा एक नृत्य अभिनेता होता. तो शहरातील रस्त्यांवर नृत्यनाट्य सादर करून आपला उदरनिर्वाह करतो. तो आज आपल्या गल्लीत एक नृत्यनाट्य कार्यक्रम सादर करणार आहे. हे ऐकून माझ्या आईला मी म्हणालो, आई, मी त्यांचं नृत्यनाट्य पाहणार आहे. त्याचे नृत्य पाहिल्यानंतर मी त्याचे ते नृत्यनाट्य, अभिनय आणि कथन यांचं अचूक अनुकरण करून तुझं मनोरंजन करीन. हे ऐकून दोन्ही ब्राह्मणांना खूप आश्चर्य वाटलं. त्यांना आश्चर्यचकित झालेले पाहून माझी आई म्हणाली, हे ब्राह्मण पुत्रांनो, हे माझं मूल एकदा जे काही ऐकतं ते मनात साठवतं, यात काही शंका नाही. हे ऐकून त्या दोन्ही ब्राह्मणांनी माझी परीक्षा घेण्याचं ठरवलं. चाचणीसाठी त्यांनी मला प्रतिशाख्य नावाचं वैदिक व्याकरण शिकवलं आणि ते पुन्हा त्यांना सांगण्याचा आदेश दिला. त्यांच्याबरोबर मी ते वैदिक व्याकरण त्यांनी शिकवल्याप्रमाणे अगदी जसंच्या तसं बरोबर म्हटलं. त्यानंतर मी त्या दोघांसोबत बाहेर गेलो आणि नंदनटाचं नृत्यनाट्य पाहिलं आणि घरी गेल्यावर मी माझ्या आईसमोर संपूर्ण नाटक जसं पाहिलं होतं तसंच बरोबर सादर केलं. मंडळी, वररुची त्याची कहाणी काणभूतीला सांगत आहेत की ह्या नृत्य नाटकाच्या घटनेनंतर हे सिद्ध झालं होतं की मी एकदा ऐकल्यानंतर सर्व काही लक्षात ठेवू शकतो. आता हे जाणून त्या दोन पाहुण्यांपैकी एक जो व्याडी नावाचा ब्राह्मण होता त्यानं माझ्या आईला नमस्कार केला आणि म्हणाला, हे माते, मी तुम्हाला माझी स्वतःची एक गोष्ट सांगतो, कृपया काळजीपूर्वक ऐका. वेतस नावाच्या शहरामध्ये देवस्वामी आणि करंबक ह्या नावाचे दोन ब्राह्मण भाऊ राहत होते. त्या दोन्ही भावांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. त्यापैकी एकाचा मुलगा हा इंद्रदत्त आणि दुसऱ्याचा मुलगा मी व्याडी नावाचा ब्राह्मण. माझ्या जन्मानंतर माझे वडील वारले. भावाच्या दुःखामुळे इंद्रदत्तच्या वडिलांचंही निधन झालं. त्यांच्या पतींच्या निधनानंतर आमच्या दोघांच्याही माता दुःखानं भग्न झाल्या आणि त्या देखील मरण पावल्या. अशा प्रकारे आम्ही दोघेही अनाथ झालो. पैसे असूनही आम्हाला शिक्षण मिळालं नाही, म्हणून ज्ञान मिळवण्याच्या इच्छेने आम्ही दोघं तपश्चर्येद्वारे कार्तिक स्वामींना प्रसन्न करण्याचा निर्णय घेतला आणि तपश्चर्या करायला निघालो. तपश्चर्या करता करता बराच काळ लोटला. शेवटी एके दिवशी कार्तिक स्वामींनी आम्हाला स्वप्नात दर्शन दिलं आणि आज्ञा केली की मगध सम्राट राजा नंदाचं पाटलीपुत्र नावाचं शहर आहे, त्या शहरामध्ये वर्ष नावाचा एक ब्राह्मण राहतो. मुलांनो, तुम्ही त्यांच्याकडे जा आणि त्यांना तुमचे गुरु बनवा. तुम्ही त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या कृपेने सर्व ज्ञान मिळवू शकता. म्हणून तुम्ही दोघे काहीही विचार न करता त्वरित तिथे जा. व्याडी ब्राह्मण म्हणाला, या आदेशानंतर आम्ही दोघेही पाटलीपुत्राला गेलो. तिथे आम्ही वर्ष उपाध्यायांबद्दल चौकशी करू लागलो. लोकांना विचारल्यावर आम्हाला कळलं की येथे वर्ष नावाचा कोणी गुरु राहत नाही, पण एक मूर्ख मात्र राहतो. ही बातमी पूर्णपणे आश्चर्यकारक होती. तरी हिंमत न हारता कार्तिक स्वामींच्या आदेशाच्या आधारे आणि आमच्या मनात निर्माण झालेल्या शंका दूर करण्यासाठी आम्ही वर्षगुरूंचं जीर्ण आणि जुनं घर शोधून काढलं आणि तिथे पोहोचलो. वर्ष उपाध्याय यांचं घर पाहून आम्हाला खूप वाईट वाटलं. उंदरांची बिळं आणि एकमेकांपासून वेगळे पडलेल्या भिंती आणि तुटलेलं छप्पर यामुळे वर्षगुरू यांचं घर खूपच खराब झालं होतं. जणू ते घर संकटांचं एक उत्पत्ती स्थानच होतं.
अशा या घरात आम्ही वर्षगुरू ध्यानात मग्न असल्याचे पाहिलं. त्यानंतर वर्षगुरू ध्यानस्थ असल्याचं पाहून आम्ही आमचे स्वागत करणाऱ्या त्यांच्या पत्नीजवळ गेलो. त्या सावळ्या रंगाच्या होत्या आणि त्यांचं शरीर सुरकुतलेलं होतं. वर्ष उपाध्यायांची ही पत्नी म्हणजे मूर्तिमंत दारिद्र्याचं रूपच होतं. त्या महिलेला अभिवादन केल्यानंतर आम्ही तिला आमच्या भेटीचं कारण सांगितलं आणि आमची संपूर्ण माहिती दिली. आणि मग लज्जेनं भरलेल्या आवाजात तिला आम्ही हेही सांगितलं की संपूर्ण शहरात तुमचे पती मूर्ख म्हणून खूप प्रसिद्ध आहेत. आमचं संभाषण ऐकून त्या वर्ष यांच्या पत्नी म्हणाल्या, मुलांनो, तुम्ही माझ्या मुलासारखेच आहात, मग मला तुमची लाज किंवा संकोच का वाटावा बरं? मी तुम्हा दोघांनाही संपूर्ण कहाणी सांगते. असं म्हणत त्या पतिव्रता महिलेनं आम्हाला ही गोष्ट सांगितली. ती म्हणाली, या पाटलीपुत्र नगरीत शंकर स्वामी नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याला दोन मुलगे होते. एक माझे पती वर्ष आणि दुसऱ्याचं नाव उपवर्ष होतं. मोठा मुलगा म्हणजे माझा पती मूर्ख आणि गरीब होता आणि त्या उलट धाकटा उपवर्ष विद्वान आणि श्रीमंत होता. बंधुप्रेमामुळे उपवर्षाने सुरुवातीला आपल्या पत्नीला वर्ष यांचं घर सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. उपवर्षाने दिलेल्या आदेशाचं पालन यथायोग्य होत असल्याने सर्व काही व्यवस्थित चाललं होतं. पण एकदा पावसाळा आला. या पावसाळ्यात आमच्या शहरात स्त्रिया गुळामध्ये पीठ कालवून मिसळतात आणि त्यापासून लाडू बनवतात आणि कुचेष्टा करण्याच्या हेतूने मूर्ख ब्राह्मणांना ते लाडू दान करतात. हे सर्व दान फक्त मूर्ख लोकांनाच दिलं जातं. ही अत्यंत घृणास्पद आणि वाईट प्रथा आहे. ब्राह्मण या प्रकारचे दान स्वीकारत नाहीत. आणि त्यातून माझ्या दिराच्या बायकोने दुष्ट भावनेने माझ्या नवऱ्याला मूर्ख समजून दक्षिणेसह असं दान त्याला दिलं. तो ते घरी घेऊन आला तेव्हा मी त्याला खूप फटकारलं. परिणामी माझ्या पतीला त्याच्या मूर्खपणाचा खूप त्रास सहन करावा लागला. अशा अवहेलनेने होणाऱ्या दुःखाने तो इतका दुःखी झाला की त्याने तपश्चर्या करून कार्तिक स्वामींना प्रसन्न करण्याचं ठरवलं आणि त्याकरता तपश्चर्या करण्यासाठी त्यांनी घर सोडलं. त्यानंतर त्यांनी बराच काळ तपश्चर्या केली आणि कार्तिक स्वामींची आराधना केली. त्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन कार्तिक स्वामींनी त्यांना वरदान दिलं आणि सर्व ज्ञानासह आशीर्वादही दिला. आणि त्याचबरोबर कार्तिक स्वामींनी त्यांना आज्ञा केली, तुम्ही हे ज्ञान फक्त एक पाठी म्हणजे ज्याला एकदा ऐकल्यानंतर सर्व आठवतं अशा एकश्रुतधर ब्राह्मणालाच द्यावं. अशा प्रकारे कार्तिकेयांकडून वरदान मिळाल्यानंतर वर्षगुरू आनंदाने घरी आले. तिथून आल्यानंतर त्यांनी मला संपूर्ण कहाणी सांगितली आणि तेव्हापासून ते सतत जप आणि ध्यानात मग्न आहेत. म्हणूनच आता तुम्ही एकश्रुतधर असा विद्यार्थी शोधावा, त्यामुळे तुमच्या दोघांच्याही इच्छा पूर्ण होतील यात शंका नाही.
व्याडी ब्राह्मण वररुचीच्या आईला सांगत आहे की वर्ष उपाध्याय यांच्या पत्नीकडून ही गोष्ट ऐकल्यानंतर आम्ही दोघांनी तिची त्यावेळची गरिबी तात्पुरती दूर करण्यासाठी तिला शंभर सोन्याची नाणी दिली आणि मग आम्ही शहर सोडून एकश्रुतधर विद्यार्थ्याला शोधण्यासाठी भटकू लागलो. त्यानंतर आम्ही दोघांनी ही संपूर्ण पृथ्वी पालथी घातली, पण एकश्रुतधर ब्राह्मण आम्हाला कुठे कोणी सापडलाच नाही. म्हणून आम्ही थकलो आणि आज तुमच्या घरी येऊन विश्रांती घेण्यासाठी थांबलो. आणि आज आम्हाला हा एकश्रुतधर मुलगा, तुमचा पुत्र वररुची हा मिळाला आहे. आता आम्ही तुम्हाला तो पुत्र आम्हाला देण्याची विनंती करतो. त्यानंतर आम्ही तिघेही ज्ञान आणि संपत्ती मिळवण्यासाठी देशांतराला जाऊ. व्याडीचं बोलणं ऐकून माझी आई आदराने म्हणाली, हे सर्व बरोबर होत आहे. मी तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवते. याचे आणखी एक कारण आहे, ते असं की जेव्हा हा माझा एकुलता एक मुलगा जन्माला आला तेव्हा आकाशातून एक दिव्यवाणी झाली. हा मुलगा तीव्र स्मरणशक्ती घेऊन जन्माला आला आहे आणि वर्ष उपाध्याय यांच्याकडून प्रशिक्षण घेतल्यानंतर तो जगात व्याकरण प्रस्थापित करेल. या मुलाचं नाव वररुची असेल. जगात जे काही चांगलं आहे ते त्याला आवडेल, म्हणूनच त्याचं नाव वररुची असेल, असं म्हणत आकाशवाणी थांबली. म्हणून हे मूल जसजसं मोठं होत होतं तसतसं मला दिवस रात्र काळजी वाटत होती की हे वर्ष उपाध्याय कुठे असतील. आज तुमच्याकडून ही कहाणी ऐकल्यानंतर मी खूप समाधानी आहे. म्हणून तुम्ही दोघेही त्याला वर्षगुरूंकडे घेऊन जा. तो तुमचा भाऊच आहे, त्यात कोणाचंही कसलंही नुकसान नाही. मंडळी, वररुची काणभूतीला सांगत आहे की माझ्या आईकडून असे शब्द ऐकून व्याडी आणि इंद्रदत्त आनंदित झाले आणि त्यांनी त्यांची ती एक रात्र एका क्षणासारखी घालवली. सकाळी व्याडीने त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी त्याच्याकडील संपत्ती माझ्या आईला दिली आणि मला वेदांचा अभ्यास करण्यास पात्र बनवण्यासाठी त्यांनी स्वतः माझं उपनयन म्हणजेच मौंजीबंधन संस्कार केले. मग माझ्या आईनं कसं तरी तिच्या अश्रूंवरती नियंत्रण ठेवून मला जाण्यास परवानगी दिली. तसेच माझा विद्यार्जनाचा अतिउत्साह पाहून माझ्या आईचं दुःखही कमी झालं. माझा विद्यार्जनाचा उत्साह माझ्या आईची कृपा मानून व्याडी आणि इंद्रदत्त मला घेऊन कौशांबी शहरातून लवकरच निघाले. यानंतर आम्ही यथाकाल वर्षगुरूंच्या घरी पोचलो आणि त्यांनी मला स्कंदाचा म्हणजेच कार्तिक स्वामीचा मूर्तिमंत प्रसाद मानलं आणि आमचं स्वागत केलं. एका शुभ दिवशी वर्ष उपाध्यायांनी पवित्र भूमीवर बसून आम्हाला समोर बसवलं आणि त्यांच्या दिव्यवाणीत ओंकाराचा उच्चार आणि जप केला. ओंकार उच्चारताच कार्तिकेयाच्या कृपेने सांगोपांग वेद तिथे प्रकट झाले आणि मग उपाध्याय आम्हाला शिकवण्यास तयार झाले. गुरु एकदा जे काही बोलायचे ते मी लक्षात ठेवायचा, दुसऱ्यांदा व्याडी ते स्वीकारत असे आणि तिसऱ्यांदा म्हटल्यावर इंद्रदत्त ते स्वीकारत असे. जेव्हा अभ्यास सुरू झाला तेव्हा वर्ष यांच्या मुखातून येणारा तो अनोखा ध्वनी लोकांना ऐकू आला.
आणि मग अरे हे काय आहे, या मूर्खानं मंत्र म्हणायला कशी काय सुरुवात केली असं म्हणू लागले. अशा प्रकारे आश्चर्याने वर्ष उपाध्याय यांच्या घराभोवती सर्व ब्राह्मण जमले आणि त्यांची महती गात गात वर्षगुरूंना वारंवार नमन करू लागले आणि त्यांची पूजा आणि स्तुती करू लागले. आचार्य वर्ष यांच्या घरात हे अद्भुत दृश्य पाहून केवळ त्यांचा धाकटा भाऊ उपवर्षच नव्हे तर संपूर्ण पाटलीपुत्रातील रहिवाशांनी संपूर्ण शहरामध्ये आनंदोत्सव साजरा केला. पाटलीपुत्रातील मगध सम्राट नंद यांनीही कार्तिक स्वामींचा अद्भुत प्रभाव पाहून अत्यंत समाधान व्यक्त केलं आणि त्याच क्षणी उपाध्याय वर्ष यांचं घर आवश्यक साहित्यानं पूर्ण भरलं आणि त्यांचा मोठा सन्मान केला. बंधू भगिनीनो, आपल्या महान कवी सोमदेव भट्ट यांच्या कथासरित्सागर या ग्रंथाच्या पहिल्या लंबकाचा दुसरा तरंग येथे संपत आहे. मंडळी, आता आम्ही इथून पुढच्या तरंगाची कथा आपल्याला पुढील भागाच्या व्हिडिओमध्ये सांगू. जर तुम्हाला उपक्रम आवडला असेल आणि व्हिडिओ पण आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्ही अशाच मनोरंजक कथांचा प्रसार करत राहाल. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि तुम्ही ऐकलेली गोष्ट मुलांना जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.